अ, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, मी आत्ताच फ्रेश होऊन बाहेर आलोय. अ, काल मी अ, परवा दिवशी अ, ज्या हॉस्टेलवर स्टे केला होता, तर हे हॉस्टेल अ, त्या रोडला होतं आणि मग मी इथून जाताना अ, ह्या इथं एका हॉटेलवर चहा प्यायला थांबलो होतो. तर अ, या इथल्या आंटीनं माझा नंबर घेतला होता आणि उद्या जेवायला ये म्हणून अ, सांगितलं होतं. तर आज मी यांच्याकडे जेवायला आलोय. हे त्यांचं हॉटेल आहे. हे आंटी आहेत त्या.
ये rice, plain plain rice,
Rice, plain rice. ये अ, इसका नाम क्या है?
ये पीठा बोलती है।
पिठा.
और हम लोग का हम लोग का जात में हम लोग खासी है ना, लोकल है, बोलती है
हाँ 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 आपका तो त्योहार है ना चालू, आपका त्योहार चालू है ना अब आसाम का?
चटनी दे देंगे।
हाँ दे दो.
ये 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 मांस
हाँ, तीखा है, मांस नहीं नहीं नको. स्पून है?
चना।
हाँ, दे दो. हे आंटीचं शॉप आहे. इकडं ग्रोसरी पण आहे आणि इकडं हे हॉटेल आहे. ओके. अं, जेवायला आता आपल्याला सनी राईस, डाळ, अं, हे हरभऱ्याचं काहीतरी केलंय, बनवलं हे, आणि हे बटाट्याची भाजी आहे, मिक्स व्हेज आहे.
हेलो, तो ये क्वाई है, तामुल बोलते हैं आसाम में, और हम लोग ये खाते हैं। जैसे हम लोग ब्रेकफास्ट हो गया है ना, तो ब्रेकफास्ट खत्म हो जाते हैं या आ, रात में डिनर भी खेलते हैं, ब्रेकफास्ट लंच के बाद में हम लोग ये खाते हैं। और इसके साथ ये है
पान.
हम लोग ये खासी से बोलते हैं तुमपो क्वाई। हम्म तुमपो तुमपो क्वाई।
ये पहला पका हुआ आता है और बाद में
Kwai kwai.
हाँ, ये ये पहला ये कच्चा वाला है।
कच्चा.
Chill chill
हाँ, जो दूसरा क्वाई है जो वो ऐसा हो जाता है, सूख जाता है ना, वो हम लोग बोलते हैं क्वाई स्टॉप, लेकिन टेस्ट वो होता है।
अच्छा, ये लाल रंग भी इसी से होता है.
हाँ, ऐसे ही होता है। हाँ।
chill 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 chill.
क्या है?
<laughs>
आप आपकी भाषा में बोलो.
Keren mo pa da ktien le jong te ktien penar.
Ah, aku kwai.
Ong da penar.
Mana?
Ah.
Ah, nang re.
Ong sai.
Kan kasi te kan kasi.
Keren.
Aku kwai ba la da bam ja te tentu sabam kwai.
<laughs> Thank you.
Abiang.
ये
ये ये हमारा जैसा नेचर होता है ना, आप लोग जैसा शादीशुदा होता है, मतलब जो लगाता है ना, तो ये हम लोग बिना शादीशुदा भी लगा सकता है, लेकिन हम लोग का इज्जत यहाँ है।
हाँ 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 हाँ, अच्छा, संस्कृति है.
ये हम लोग का मतलब जो बदन को, हाँ, संस्कृति है, मतलब ये हम लोग लगाने से आदमी लोग क्या बोलता है, अच्छा है।
हाँ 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 हाँ
जो ये नहीं लगाएगा अच्छा नहीं है, तो गांव का आदमी लोग ज़्यादा आजकल यूज़ करता है, टाउन में इतना यूज़ नहीं करता है।
हाँ हाँ, अच्छा, ओके.
Ang nyam kasi gum ni hi te.
आपलं जेवण झालंय आता. मी आता बाहेर जाणार आहे. पाहू चांगल्या प्रकारचा पाहुणचार केलाय आपला. तर आता आम्ही निघतो इथून. तर आम्ही निघालो होतो आता फिरायला. गा इथं स्कूटी घेतली रेंटने. तर ही स्कूटी घेतली सहाशे रुपये पर डे. तर ही स्कूटी, तर हे आपल्याला गुवाहाटीमध्ये भेटले होते दोघंजण. हे आहेत तमिळनाडूचे आणि हे आहेत केरळचे. तर आम्ही आता तिघंजण निघालो बाहेर. तर शिलाँग Meghalaya चं स्कॉटलंड, म्हणजे Meghalaya हे स्कॉटलंड आहे. तर स्कॉटलंड बघायला आम्ही बाहेर निघालेलो आहेत. तर चला, Okay, come on.
Subscribe our channel.
<laughs> आता आम्ही एका हॉटेलवर थांबलो. माझं तर जेवण झालंय, आता ह्या दोघांचं जेवण राहिलंय. तर आता हे दोघं जेवायला लागलेत. तर आम्ही कोण कोणचा स्पॉट, Like loom म्हणून एक लाईक लूम म्हणून एक स्पॉट आहे, तर तिथं निघालो होतो आम्ही.
Lightroom.
मला थंडी पण खूप वाजायली. आता मी जॅकेट घालणार आहे. बाहेर एवढं ऊन आहे पण थंडी थंडी खूप आहे. तर जॅकेट घालून मग यांचं जेवण झालं की आम्ही निघणार आहोत. तर हे हॉटेल आहे. Yellow yellow.
Thank you.
ये ये ये.
Welcome, welcome.
Thank you.
Welcome. What is your name?
My name is Wan Sarai.
One Sarai.
Yeah, your sister.
San Ichanai. San Pikir Hai.
Tell your name.
त्यांची भाषा, ती भाषा तर काय समज ना गेली. क्यूट आहेत हे गाव.
Hi. Say hi, say hi. Hi Salama.
तर मी आत्ता पोहोचलोय लाईटलूम कॅनियन इथं. तर हे आपली गाडी पार्किंगला लावली आणि हे समोर बघताय ते हे वेली आहे आणि लाईटलूम ते. चल तुम्हाला दाखवतो.
அரை மணிக்கூர் இங்கிருந்து போகலாம்.
हाँ हाँ, half an hour.
பெட்டன்
हा बोलो बोलो. <laughs>
मैं हमसे ऐसा बात करते हैं उसको पास हम लोग इधर से जल्दी निकालने का
कैसा? हाँ
दूसरा प्लेस में जाना है।
ऐसा बोला, जाना चाहिए ना, इधर भी ज़्यादा ठंडा है ना, इसलिए।
हाँ, ठंडा ठंडा है, जल्दी निकलना पड़ेगा नहीं तो हम बर्फ हो जाएंगे इधर.
हाँ हाँ, इसलिए दूसरा जगह भी घूमने का टाइम नहीं है ना, इसलिए।
हाँ, टाइम नहीं मिलेगा. हाँ चलो चलो चलो. तर लवकर लवकर आपल्याला फिरायचंय आणि पुढच्या पण आणखीन स्पॉट कव्हर करायचेत. इकडं घोडे पण आहेत. क्या नाम है इसका? हाँ हाँ, बच्चा का क्या नाम है? हाँ, खुल्लुम. अरे छोटे छोटे हाईटला तर खूप छोटे आहेत हे, माझ्या कमरे इतकेच आहेत हे घोडे. आणखीन दुसरे पण आहेत तिकडे, ह्याच्यापेक्षा लहान लहान आहेत.
कितना है वो चाय चाहिए ना, वो लेमन टी ट्वेंटी रुपीज़ है, वो नॉर्मल लेमन टी दस रुपीज़ है.
अच्छा
वो अच्छा है तो ये है ना इधर.
हा लेंगे. अ, इथं हे छोटे छोटे इथं चहाचे चहा विकायला पण बसलेले आहेत.
Any other you want?
एक लेमन टी दे दो. ये क्या है? मसाला.
वो लेमन है ना, अलग है. हम लोग को गांव से मिलता है छोटा लेमन, छोटा लेमन तो थोड़ा अच्छा है लेमन टी.
इथं डस्टबिन पण आहेत. स्वच्छतेची एवढी काळजी घेतली जाते. इकडं टुरिस्ट पण आलेले आहेत थोडेफार.
രക്ഷയില്ല.
Not enough. क्या इतना डिलीट किया?
इकडं खाली दरीत गाव पण आहे आणि तिकडून अं, ही दरी आहे मोठी. हे मोठे मोठे डोंगर आहेत, पूर्ण ग्रीनरी आहे. इकडं सगळे फॉग आहे. तिकडं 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 धुकं आहे. आज दिव- दुपारचे दुपारचे नाही, सकाळचे साडे अकरा वाजलेत आणि सकाळी साडे अकरा वाजता पण एवढं मोठं धुकं आहेत, त्यामुळे तिकडचं पलीकडचं दिसत नाही. आणि खाली अं, छोटे छोटे गाव पण आहेत. इथं थोडं काहीतरी तिकडं बांधकाम काहीतरी चालू आहे. आणि जिथं पार्किंग केले तिथं नाश्त्याची पण सोय आहे. छोटे छोटे असे हॉटेल पण आहेत एक दोन तिथं.
ഇപ്പോഴും ഓരോ ടൈമിലും പല ടൈപ്പ് പല വെറൈറ്റി പ്ലേസസാ, ഒരു രക്ഷയില്ല. ഈ ഞാൻ നിൽക്കുന്ന സ്ഥലത്തിന്റെ പേരാണ് ലൈറ്റ്ലോം കാനിയോൺ. ഇതിന്റെ പ്രത്യേകത എന്ന് വെച്ചാല് ബ്യൂട്ടി ഓഫ് എന്താ പറയാ,
केरला केरला
സോറി,
बा आपल्या भारतात भारतातलं स्कॉटलंड, नि, अं, निसर्ग सौंदर्य. कितना फीस है अंदर का?
दस रुपीस.
दस रुपीज.
हाँ, ये प्राइवेट प्रॉपर्टी है ना,
Yeah, ten rupees.
ये प्राइवेट प्रॉपर्टी है ना?
इसलिए इसलिए दस रुपीस पर्यटक को चाहिए पड़ता है.
Oh, thank you.
हाँ हाँ.
So this is uh, sh- Khasi dress.
Khasi.
Khasi dress. Okay. Take the take the
ये ट्रेडिशनल उसका ड्रेस है, खासी ड्रेस है बोलते हैं.
ट्रेडिशनल ड्रेस है ना ये? हाँ. हे इकडं असे झोके बांधलेत खेळायला. हे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यामुळे आपल्याला एंट्री फीस घेतले दहा रुपये.
ten rupees to take photos there and here. That's it.
जागोजागी असे असे डस्टबिन आहेत. एवढी स्वच्छता, हे लोक स्वच्छतेच्या बाबतीत खूप काळजी घेतात.
Hi, buddy.
Safe आहे. One two.
Woo! Hey, really awesome, man. <laughs> ஏய், செம்மையா இருக்கு, அடிப்பொலியா.
हो.
<laughs> Wow, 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 wow. Yeah!
इकडच्या साईडला हवा खूप आहे, तिकडं वरच्या साईडला हवा कमी होते. जसं जसं इकडं आलोय तर इकडच्या साईडला आलो तर हवा खूप आहे. वा, खूप थंड हवा आहे. हा, खालून एवढी थंड हवा येईल, खूप थंड हवा येते खालून.
त्यांनी असं हे लाकडी बांबूचं फोटो काढण्यासाठी बनवलंय. इथूनच खूप थंड हवा येते इकडून. असे इकडं लाकडी बेंच पण बनवलेत बसायला. इकडं झोके बांधलेत खेळण्यासाठी. इकडं घसरगुंडी आहे वर. इकडं पण बांबूचा हा पूल आहे, छोटा ब्रिज बनवलाय बांबूचा.
Yeah. <laughs> You're coming here. Come, come, come.
हे bamboo bridge.
Bamboo Bridge, yes. Bamboo Bridge is built for uh, to enjoy the uh, visitors to see the canyons. So they are looking at the canyons is very good.
इकडं दिवस साडेतीन वाजताच मावळतो आणि थंडी पण खूप वाढते, त्यामुळे आता मी लवकर निघालो. इकडं पार्किंग आहे आणि इकडं छोटे छोटे हॉटेल आहेत. इकडं पब्लिक टॉयलेट आहे. मक्याचं कणीस, हे सुद्धा सगळं लाकडी बनवलेलं आहे. हे स्ट्रक्चर सगळं पूर्ण लाकडी आहे, बांबूपासून बनवलेलं आहे वरचं. तर लाईट लूम लाईट लूम व्ह्यू पॉईंट बघून झालाय. तर आता मी निघालोय. तर हा चौक आहे आणि ह्या इकडं लाईट लूम व्ह्यू पॉईंट आहे. तर आता डेस्टिनेशनला निघालोय. आता कुठं चाललोय काय माहीत नाही. आता अर्ध्या रस्त्यात गेल्यावर प्लॅन होणार आहे. आता मी आलो होतो शिलाँग पीककडं, पण आज मंगळवार असल्यामुळं आज मंगळ आज मंगळवार असल्यामुळं बंद होतं. तिथं गेल्यावर मिलिटरी होते तिथं, त्यामुळं तिथं व्हिडिओ शूटसाठी अलाउड नव्हतं, फोटो पण अलाउड नव्हते. तर थोडं पुढं येऊन मी शूट करायला लागलो व्हिडिओ. हा पूर्ण जंगलातून रोड आहे शिलाँग पीककडं. तर आता निघालो होतो आम्ही आता शिलाँग सिटीकडं.
तर मी आता आलो आहे शिलाँगमधल्या डॉन बॉस्को म्युझियममध्ये. तर आपली गाडी तिकडं पार्किंग केली आहे आणि एंट्री फीस आहे पर हेड शंभर रुपये. हे तिकीट तिकडं काढायचं आहे. ही एंट्री आहे म्युझियमची. पूर्ण म्युझियम फिरायला आमचा अडीच तास वेळ गेला, तरी फास्ट बघून झाले आणि मध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, थोडा थोडा व्हिडिओ शॉर्टमध्ये व्हिडिओ मी केलेले आहेत. आ, थंडी तर खूप आहे, मध्ये तर एकदम जास्त थंडी आहे, मध्ये तर खूप थंडी आहे कारण मध्ये सगळं ते मार्बलचं आहे त्यामुळं, आणि ए सी पण वे ए सी पण आहे त्यामुळं तर डबलच थंडी आहे. तर आता तर आता म्युझियम बघून झालं आहे. तर आता मी निघालो आहे पोलीस बाजार, शिलाँग सिटीमधलं पोलीस बाजार सगळ्यात फेमस असं मार्केट आहे. तर तिथं निघालो मी आता. मला तर बोलता पण येईना एवढं एवढी थंडी वाजायला लागली.
वो अच्छा है, पूरा आदमी इधर आएगा ना, इधर देखो अच्छा है, बहुत अच्छा है. हंड्रेड रुपया वसूल आएगा ऐसा.
पैसा वसूल है. हाँ, जल्दी जल्दी आना शिलोंग में, पूरा स्कॉटलैंड से स्कॉटलैंड से भी अच्छा वो ये Meghalaya.
जल्दी आओ Meghalaya, बहुत सुंदर है, करेक्ट है.
स्वच्छता, रस्त्यावर एकही कागद नाही, एक एवढे झाड आहेत तर एक सुद्धा पान नाही रोडवर. आता इकडं फुटबॉल खेळायला लागलेत. शिलाँगमधलं हे चर्च आहे. आता मी आलोय पोलीस बाजारमध्ये. आल्याबरोबर आम्ही इकडं स्ट्रीट फूड आहे इकडे, स्ट्रीट फूडला आम्ही चहा पितोय दोघ जण. इकडं चहा घेतला इथून. हे इकडं सगळं स्ट्रीट फूड आहे.
ये कौन से मोमोज है भैया? मोमोज कौन से है ये? व्हेज मोमोज. एक प्लेट बघू खाऊन. बरं आहे. जास्त इकडं चाऊमिन चाऊमिनच आहे. अं, इकडच्या स्ट्रीट फूडला फक्त मोमोज आणि ऑमलेट रोलच या दोन गोष्टी तेवढं चांगल्या आहेत. बाकी मटन आणि चिकनच्या नादात तर जाऊच नका, कारण अं, काय काय कापतात काय माहिती. आणि दुसरं म्हणलं तर चाव चाऊमिन एक तेवढं आहे चांगलं खाण्यासाठी. ऑमलेट कसं आहे?
It's a thirty rupees double omelette.
Taste अच्छा आहे.
Taste अच्छी है.
स्ट्रीट फूडच्या बाहेर आलोय मी आता. स्ट्रीट फूड तिकडच्या साईडला आहे आणि हा शिलाँग चौक, याला शिलाँग सेंटर पॉइंट पण म्हणलं जात आहे. हे इकडं हे आहे सेंटर पॉइंट शिलाँगचं. आणि पोलीस बाजार जे आहे शॉपिंगसाठी प्रसिद्ध असलेलं शिलाँग मधलं, तर इकडं हे पोलीस मार्केट आहे इकडं. हे अशा टॅक्सी आहेत तिथं सिटीमध्ये. टॅक्सी, ऑटो पण टॅक्सी आहेत. तर हे आहे शिलाँग मधलं सगळ्यात स्वस्त मार्केट आणि सगळ्यात मोठं मार्केट पोलीस बाजार. सगळे कपडेच आहेत विकायला इकडं. जास्त वस्तू तर सगळ्या विंटर मधल्याच आहेत. बॅग आहे, छत्री, छत्रीचा आहे, ग्लोव्ज.
लेडीजचं सगळ्यात मोठं मार्केट दिसायला लागलंय, कारण सगळ्याला लेडीज दिसायला मार्केटमध्ये आणि क्लोथ पण सगळे लेडीजच आहेत इथं. ये गमछा आहे. मला तर सर्दीमुळे काहीच बोलता येईना गेलंय. गाडी गाडी आज जास्त वेळ चालवली आणि थंडी पण खूप होती, त्यामुळे जास्तच आज जरा सर्दी झाली, शिंका पण यायला लागली मगापासून. हे मार्केट, इकडं किचन आहेत, किचन खेळणे आहेत छोट्या छोट्या, किचन भरपूर आहेत. इकडं लाइटिंग, इकडं वूडचं सगळं आहे. इकडं किचन पण आहेत, वूडच्या वस्तू आहेत सगळ्या. इकडं पेन पण आहेत, लाकडी पेन. इकडं सगळ्या लाकडीच वस्तू आहेत. मंकी कॅप वो वैसा वाला क्या
ये नहीं है वो ऐसा, ये नहीं है कवर करके
पूरा ये नीचे? हा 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 हा. इकडं स्वेटर आहेत लेडीज. ह्या शॉल इकडं प्रसिद्ध आहेत ह्या इथल्या Meghalaya मध्ये. शॉल आहेत, हँडमेड आहेत सगळ्या शॉल. ये इसका प्राइस काय भैया?
सेवन हंड्रेड.
सातशे रुपयाला. खूप मोठं मार्केट आहे इकडं.
கேக்குதா?
आणखीन इकडं आहे.
நான் இங்க இருக்கேன் டார்லிங், நார்த் ஈஸ்ட் அசாம்ல இருக்கேன் நான்.
पूर्ण मार्केट फिरून झालंय, सगळं लेडीजच आहे. तर आता आम्ही निघालो होतो आता घरी हॉस्टेलवर, घरी म्हणजे हॉस्टेलवर निघालो होतो आता आम्ही. थंडी खूप आहे, फक्त साडेसहा वाजलेत.
एक तो पूरा.